नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर 2 वर्षापूर्वी की नाही मला माझ्या एका मैत्रिणीच्या घरी ना हा प्रसाद चाखायला मिळाला होता. तर तो खाताच ना एकदम असा मऊसूत, तोंडात विरघळणारा आणि दाणेदार असा प्रसाद मला खूप खूप आवडला. तर म्हटलं आज गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी ना हाच पदार्थ मी तयार करते. तर प्रथम आपल्याला त्याच्यासाठी लागतील 10 काजू आणि 10 बदाम. तर काजू आणि बदाम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडे कमी जास्त करू शकता. तर ते असे 2-2 3-3 भागात ना थोडे मोठे मोठे कापून घ्यायचे आहेत आपण. आता काजू बदाम कट करून झाले, त्यानंतर आपण इथे घेतलं आहेत अननस. तर इथे मी 5 चकत्या घेतल्या आहे अननसाच्या. तर थोडा जास्तच अननस घ्यायचा म्हणजे आपल्या पदार्थाला चांगला स्वाद येणार आहे. तर काय करायचं, त्याचे जे काटेरी भाग असतो ना, जो बारीक बारीक असतात बघा खाच्यात, त्याला जो भाग असतो ना तो काढून टाकायचा आणि त्यानंतर तो असा बारीक चिरून घ्यायचा आहे. अगदी बारीक चिरून घ्यायचा किंवा मिक्सरमधनं जरासा जाडसर फिरवून घेतला ना तरीसुद्धा चालेल. तर असं बारीक करून घेतला मी. आता इथं कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये ना 3 चमचे साजूक तूप मी इथे वापरणार आहे. आणि पूर्ण लो गॅसवरच आपण नाही का त्याच्यामध्ये जे काजू बदाम कट करून घेतले ना ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. याच्यासाठी तूप खूप जास्त कडकडीत तापवायचं नाही किंवा अगदी खूप जास्त गरमसुद्धा करायचं नाही. अगदी थोडंसं गरम झालं ना की लगेच मग ते काजू बदाम टाकायचे आणि हलकेसे असे त्याचा रंग बदलला ना की काढून घ्यायचे आहे. आणि आता त्याच तुपामध्ये ना पाऊण वाटी मी इथं बारीक रवा घेतला आहे. तर इथे प्रमाण लक्षात घ्या, मी इथं पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि हे 3 चमचे आपण तूप वापरलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ना रवा अगदी लो गॅसवर आपल्याला हलका भाजायचा आहे, खूप जास्त लाल करायचा नाही, म्हणजे आपला शिरा ना मऊसूत होतो आणि अगदी रंगसुद्धा त्याचा खूप छान येतो. आता इथे मी 2 चमचे ना मगज घातले आहे. थोडासा आपला रवा भाजून झाल्यानंतर शेवटी घालायचे आणि अगदी 30-40 सेकंदच हे भाजून घ्यायचं आणि हा रवा ना आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि तीच कढई परत तापायला ठेवली आहे, त्याच्यात परत 1 चमचा साजूक तूप घातला आहे आणि जो आपण अननस कापून ठेवला ना, अगदी बारीक चिरून ठेवला, तर तो आपल्याला त्या तुपावर परतून घ्यायचा आहे. तर इथं अननस ना तुम्ही जेवढं जास्त वापराल ना, जास्त म्हणजे रव्याचं प्रमाण आणि त्याचं प्रमाण जर इक्वल ठेवलं ना किंवा अगदी थोडासा वाढवून पण घेतला ना तरी चालेल, पण त्याला ना तो स्वाद खूप छान येतो. मग जर तुम्ही कमी वापरलं ना अननस तर त्याला तो टेस्ट येणार नाही, जो अननसाचा टेस्ट यायला पाहिजे तो येणार नाही. तर आपण हे परतून घेतल्यानंतर ना एक वाफ काढली आहे त्याला आणि वाफ काढल्यानंतर थोडं शिजला आहे ना तर मग तो असा चमच्याने दाबून घ्यायचा किंवा आपल्या पावभाजी स्मॅशर असतं ना त्याने सुद्धा दाबून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी 1 वाटी रव्यासाठी ना 1 ग्लासला थोडंसं कमी एवढं पाणी घातलं आहे किंवा पाऊण वाटी रव्याला 2 वाट्या पाणी असं प्रमाण लक्षात ठेवायचं. आणि आपण ते झाकून थोडंसं उकळी येईपर्यंत शिजवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये जो भाजलेला रवा आहे आपला तो घालायचा आणि तो पूर्ण सुकेपर्यंत, त्यातलं पाणी आटेपर्यंत तो असाच शिजवून घ्यायचा आहे.
इथे गॅस मी मीडियम केला आहे आता आणि तो असा बघा तुम्ही असं छान शिजला आहे आणि रंगसुद्धा किती छान आला आहे त्याला. आता रव्यातलं पाणी पूर्ण सुकलं ना की त्याच्यानंतर आपलं पाऊण वाटी रवा होता ना, तर त्याला पाऊण वाटीपेक्षा थोडीशी कमी, 1-2 चमचे कमी साखर तेवढी आपण त्याच्यामध्ये घातली आहे आणि ती घालून मिक्स करायची आणि 1-2 मिनटं वाफेवर तो रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे यातली साखरसुद्धा आता विरघळली आहे आणि छान असा रवा मस्त मऊसूत तयार झाला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात जे काजू बदाम तळून घेतले होते ना ते घालायचे आणि मी इथे ना कोमट पाण्यात थोडेसे 8-10 केशरच्या काड्या भिजवून ठेवल्या होत्या. कोमट पाण्यामध्ये भिजवल्यामुळे ना त्याचा रंग अधिक गडद येतो. तर आपण इथं कोणतंही आर्टिफिशियल रंग न वापरताना केशरचा रंग वापरणार आहे. तर केशर काड्याचा जो रंग आहे ना बघा किती छान आला आहे ना, अगदी हलकासा असा पिवळा रंग आला आहे आणि खूप सुंदर दिसतोय तो रंग आणि अगदी मस्त आपला शिरा असा तयार आहे. तर शेवटी की नाही मी परत एकदा 1 चमचा साजूक तूप इथे घातलं आहे. खरं तर गरज नव्हती, तूप व्यवस्थित झालं आहे याच्यामध्ये, पण prasadacha sheera आहे म्हणल्यावर मी थोडंसं आणखीन तूप घातलं आहे याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत आपण गरम कढईमध्ये गॅस बंद करून झाकून ठेवायचं. आता हा नैवेद्य देवापुढे वाढताना सुद्धा ना असा वाढायचा, म्हणजे तो प्रसाद रूपात आपल्याला इतरांना देताना सुद्धा असा एक एक उचलून व्यवस्थित देता येतो. अगदी सोपं पडतं हे असं द्यायला आणि दिसायला सुद्धा ते सुंदर दिसतं, अगदी सुबक दिसतं, आपलं ताट छान सजवलेलं दिसतं. तर आता खाताना ना याचा एक असा क्रंच लागतो दातामध्ये, एक एक असं तुकडे येतात ना अननसाचे. तर तुम्हाला जर तसं आवडत नसेल ना तर मग अननस मिक्सरमधून बारीक फिरवायचा आणि मग तो शिरा बनवून घ्यायचा. तर आपला pineapple sheera तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.